हा निर्णय भाजप सरकारला रद्द करावा लागणार आहे. अधिवेशनाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच कदाचित ते करतील, मोर्चापुढे काढावा लागणार नाही असंही परिस्थिती चित्र निर्माण होईल. आणि यातून एक जो गोंधळ निर्माण करून एक धूर निर्माण करायचा आणि एक धोकं निर्माण करून त्यामध्ये जो एक नवीन विधेयक आणत आहेत, जो नागरिकांचं नाव पुढे करून नागरिकांच्या सुरक्षिततेचं एक विधेयक जे आणतात आहे ते यांना पारित करून घ्यायचं आहे, हा एक डाव त्यांनी टाकलेला आहे. त्यामुळे आता त्यांच्याच गट मित्रपक्षातून याला विरोध जो होतोय ह्या आता त्यांचा एक गेम प्लॅनचा एक भाग असू शकतो. त्यामुळे अजितदादा जे म्हटले आहेत ते त्यांचं म्हणणं हे सरकारला ऐकावं लागेल, पण त्यातला एक भाजपचा जो दुटप्पीपणा आहे हा त्यांच्या मित्रपक्षाची आणि त्यांचे मतभेदाच्या सोबत दोन आजूबाजूचे शेजारचे राज्य आहेत, गुजरात आणि महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रातले जे भाजप आहे ते गुजरातच्या सर्व नेत्यांना, गुजरातच्या भाजपच्या नेत्यांना ते त्यांचे सर्वे सर्वा समजतात. गुजरातमधलं धोरण एक आणि महाराष्ट्रातलं धोरण एक. गुजरातमधलं धोरण कोणतं आहे मराठी भाषेच्या अनुषंगाने, तर पहिली ते तिसरी केवळ गुजराती, गुजराती आणि गुजराती, तिसरीमध्ये इंग्लिश आणि साडेचौथीत हिंदी. गुजरातमध्ये साडेचौथीत हिंदी आणल्या जाते आणि फडणवीसजी पहिलीच हिंदी आणतात आहे. हा देखील त्यांचा दुटप्पीपणा जो आहे हाही एकदा तपासून घेण्याची त्यांना आवश्यकता आहे.